श्री आजोबाई संस्थान सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज आजोबाई संस्थान आणवा येथील भक्तजन आहेत. त्या भक्तजनांनी भारत गेल्यानंतर गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम बऱ्याच वर्षानंतर चालू इथं आणि सप्तपदी मंगल कार्यालयात तो अविरत चालू असतो. सगळे भक्तजन इथे येतात, महाप्रसाद येतात आणि त्यांना अनेक अनुभव येतात या सगळ्या कार्यक्रमातून. सद्गुरूंची कृपा त्यांच्या पाठीशी पूर्ण आहे आणि श्रावणात सुद्धा लिंगार्जनाचा कार्यक्रम असतो. तर या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सगळ्या शिष्य लोकांना असाच आशीर्वाद देतो की सगळ्यांचं कल्याण व्हावं, अभ्युदय व्हावा, विश्व कल्याण व्हावं.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज यांचा जन्म अनवा या गावी झाला. त्यांनी अनवा इथंच 105 वर्ष आजोबाई देवीची सेवा केली. त्याच्यानंतर त्यांचे जे वारस आहेत ते दीपक महाराज हे आपल्या इथं आज आम्ही गुरुपौर्णिमा गेल्या 12 वर्षापासून या सप्तपदी मंगल कार्यालयात साजरी करतो. सद्गुरू हा सर्वांनाच आवश्यक असतो. सद्गुरू जर मिळाला तर तुम्हाला सद्गती प्राप्त होते. त्यामुळे सद्गुरूची उपासना करणे हे सर्वांना आवश्यक आहे. आज या इथं लक्ष्मीकांत महाराजांच्या पादुकांचे पूजन झाले. सकाळी त्यांची जी पोथी आहे, प्राध्यापक अशोक रामचंद्र झालटे यांनी लिहिलेल्या पोथीचे वाचन झाले. त्यामध्ये जवळपास 112 जणांनी सहभाग घेतला होता. त्यानंतर पाद्यपूजन झाले. पाद्यपूजनानंतर आज जवळपास इथं 12 ते 15 हजार लक्ष्मीकांत महाराजांचे भक्त, सद्गुरू दीपक महाराजांचे भक्त इथे उपस्थित आहेत. आज या गुरुपौर्णिमेला सर्वांच्या शुभेच्छा. अभिषेक देशपांडे, मी या गुरुपौर्णिमा उत्सव समितीचा एक सदस्य. आम्ही गेल्या 15 वर्षापासून हा उत्सव दर गुरुपौर्णिमेला इथे सप्तपदी मंगल कार्यालयात साजरा करतो. आमचे सद्गुरू श्री लक्ष्मीकांत महाराजांच्या कृपेने हा सतत दरवर्षी न चुकता हा कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी आम्ही कोणीतरी एक नवीन यजमान या पूजेसाठी आम्ही नेमतो. ते स्वतःहून समोर होऊन एक पूजेला बसतात. पूजा, महानैवेद्य आणि आरती असा हा एक उपक्रम असतो. आणि साधारण 1001 लोक, 1000 ते 1500 लोक या गुरुपौर्णिमा उत्सवाचा लाभ घेतात.
खाली महाप्रसाद आम्ही दरवर्षी आयोजन करतो. तर बेसिकली gurupournima हा उत्सव आपण गुरुचरणी अर्पण जो करतो, तर सद्गुरू लक्ष्मण महाराज आणि सद्गुरू दीपक महाराज हे आमचे गुरुतुल्य व्यक्तिमत्व आहेत आणि दरवर्षी त्यांना आपण हा कार्यक्रम अर्पण करतो. आता पुढच्या वर्षी आनवा ही जिथली आमची आजोबाई देवी आहे तिथे आमचा सहस्रचंडी याग करायचा मानस आहे. तर ती पण आम्ही यावर्षी सगळ्यांना सूचना दिलेली आहे की हा याग कसा सफल करता येईल, कारण सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज हयात असताना त्यांच्या काळात त्यांनी लक्षचंडी याग हा आनवा येथे केला होता. पण तेवढ्या ताकदीचे आपण कार्यक्रम आपल्या हातून कदाचित घडू शकणार नाही, पण फुल फुलाची बाग ऍटलीस्ट सहस्रचंडी आपण करू शकू असा आमचा मानस आहे. तर तुमच्या माध्यमातून मला सगळ्यांना आवाहन करण्याची इच्छा आहे की तुमच्या यथेच्छा तुम्ही तुमचे नाव नोंदवा सहस्रचंडीसाठी. आनवा येथे पुढच्या वर्षी 2026 साली आपला जो मानस आहे तो पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमचे योगदान द्या, ही माझी इच्छा. आणि
मी संतोष जोशी भोकरदनकर. आज सद्गुरू लक्ष्मीकांत महाराज आजोबाई आणि सद्गुरू दीपक महाराजांच्या गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रमासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. आजचा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडला.